संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार दौंड शरद भोग साहेब यांच्या आदेशानुसार संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ दिव्यांग योजना या योजनेची लाभार्थीसाठी KYC साठी नानगाव येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे प्रमुख प्रास्ताविक जालिंदर दिवेकर यांनी केलंय. दिव्यांग बांधवांना शासकीय योजनांची माहिती सविस्तर दिली आहे. सौ रोहिणीताई खळदकर, महेश दीक्षित यांनी या कार्यक्रमास विशेष प्रयत्न केले. यासाठी दौंड तहसील कार्यालय सेवक सूरज वाघमारे साहेब या कार्यक्रमास सहभाग घेतलाय. युवा नेते विकास पाटील खळदकर, चेअरमन सचिन शिंदे, उपसरपंच विष्णुपंत खराडे, मंगेश फडके यांनी मनोगत व्यक्त केलंय. कार्यक्रमास नांदगाव उपप्राथमिक आरोग्य केंद्र डॉक्टर अनिकेत उघडे प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात बहुसंख्येनं दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.